बावडेकरांना मी इथे येऊन काही सांगावं एवढा काही मी मोठा नाही याची मला पहिल्यांदा जाणीव आहे तुम्ही फार हुशार आणि सगळं समजणारी लोक आहात कोण कौन कुणाचा का प्रचार करतय हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त कळत कुणाचा नाईलाज झालाय हे तुम्हाला माहिती आहे ज्यांना आयुष्यभर ज्यांच्या बरोबर उभा दावा होता त्यांचाच प्रचार करायला ला लागणं ह्याच्यासारखं आयुष्यात दुसरं वाईट काहीच नाही असं होणं बरोबर नाही मला वाईट वाटत फार काही पाळी यावी पण असं होऊ नये कधी तोंड दाबून मुसक्यांचा मार मराठीत एक म्हण आहे तुम्हाला माहिती आहे की नाही मनातनं सगळं आहे पण वर्ण आदेश आहे आणि वरच्या आदेशाला आदेशा घाबरणारी महाराष्ट्रात लय जण निघाली हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे